भडगाव शहरातील दमदार युवा नेतृत्व, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, युवासेना जळगाव लोकसभा जिल्हाध्यक्ष, स्वर्गीय बापूजी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तर भडगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा भडगाव नगर वासियांचा श्वास म्हणून ओळखले जाणारे लखीचंद पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट बुधवार रोजी रात्री नऊ वाजता भडगाव शहरातील मयुरेश लॉन्स येथे पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील हे तिसऱ्यांदा आमदार होऊन शपथ घेतील त्याच दिवशी मी चप्पल घालेल, तर आज आतापासून पायात चप्पल न घालण्याचा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी यावेळी जाहीर केले व चप्पल सोडली. यावेळी मित्र परिवार, हितचिंतकांसह पाचोरा भडगाव मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आणि आप्पासाहेब, मी तुमच्यासाठी आज एक निर्णय घेणार आहे. आप्पासाहेब जोपर्यंत दोन हजार चोवीसचे तिसऱ्यांदा आमदार होत नाही, आमदारकीची शपथ घेत नाही, तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. आणि जेव्हा आप्पा आमदारकीची शपथ घेतील त्यावेळेस मी पायात चप्पल घालेल. जय हिंद, जय भारत.